roha तालुक्यातील सुतारवाडी येथे चार हेलिपॅड बांधण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं काढलेली निविदा तांत्रिक बाबींची पूर्तता झाली नसल्याच्या कारणानं पुढे करत रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे झालेल्या कामाचे पैसे कसे आणि कुठून दिले जाणार हा प्रश्न उपस्थित झालाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नुकतेच raigad दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात त्यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या सुतारवाडी येथे स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. या दौऱ्यासाठी सुतारवाडी जवळील जामगाव येथे चार नवीन हेलिपॅडची निर्मिती करण्यात आली होती. mahadच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुतारवाडी येथे एक कोटी एकोणचाळीस लाख रुपये खर्चून चार हेलिपॅड बांधण्यासंदर्भातील निविदा काढली होती. बारा एप्रिलला गृहमंत्री नव्यानं तयार करण्यात आलेल्या हेलिपॅडवरून सुतारवाडी येथे दाखल झाले होते. राजकीय वर्तुळात याबाबत प्रश्न उपस्थित झाल्यानंतर आता सार्वजनिक बांधकाम विभागानं ही निविदा रद्द केली आहे. तांत्रिक पूर्तता न झाल्यानं ही निविदा रद्द करण्यात येत असल्याचं ई निविदा शुद्ध पत्रिका यांनी एका स्थानिक मराठी वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यात आलंय. त्यामुळे झालेल्या कामाचे पैसे कसे आणि कुठून दिले जाणार हा प्रश्न निर्माण झालाय. प्रशासकीय मान्यता आणि आर्थिक तरतूद नसल्यानं ही निविदा प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे झालेल्या कामाचे पैसे देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेश नामदे यांनी सांगितलंय. राजकीय प्रतिक्रियेनंतर बांधकाम विभागाची माघार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचीही खासगी भेट होती. मग त्या दौऱ्याचा भार सरकारी तिजोरीवर कशाला असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपस्थित केला होता. एकीकडे raigad जिल्ह्यात वाड्या वस्त्यात रस्ते उपलब्ध नसल्यानं उपचारांअभावी लोकांचे जीव जात आहेत आणि दुसरीकडे देशाच्या गृहमंत्र्यांच्या एका वेळच्या जेवणासाठी यजमानांच्या घरी जाता यावं यासाठी एक कोटी एकोणचाळीस लाख रुपये खर्च केले जात असल्याचा आक्षेप काँग्रेसच्या प्रदेश सचिव नंदा म्हात्रे यांनी घेतला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनीही या खर्चावर नाराजी व्यक्त केली. राजकीय वर्तुळात उमटलेल्या या प्रतिक्रियांनंतर बांधकाम विभागानं ही निविदा रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा raigadच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.